यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
ichalkaranji येथील मुस्लिम समाजाची मातृसंस्था असलेली सोशल कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळाच्या बेकायदेशीर व संस्थेच्या हितास बाधा येईल असे कामकाज झाल्याची तक्रार उपनिबंधक सहकारी संस्था हातकणंगले यांच्याकडे करण्यात आली होती. या तक्रारीची दखल घेत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960चे कलम 89 अ अन्वये तालुका उपनिबंधक डॉक्टर सदाशिव जाधव यांनी दि सोशल कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या तक्रारी मुद्द्यांच्या अनुषंगाने तपास करून चौकशी करण्यासाठी पथक नियुक्ती केली आहे. सदर चौकशीसाठी अप्पर व उपलेखा परीक्षक सहकारी संस्था FD Mujawar यांची तपासणी पथकपदी नियुक्ती केली आहे. तर सहाय्यक सहकार अधिकार अधीन उपनिबंधक सहकारी संस्था RP Kadam यांची सदस्य म्हणून निवड केली आहे. दि सोशल कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी बचाव कृती समितीच्या वतीने संस्थेमध्ये चालू असलेल्या बेकायदेशीर व संस्थेच्या हितास बाधा येईल असे कामकाज केले असल्याने चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव व कर्मचारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यास उपनिबंधक सहकारी संस्था यांना पुराव्यानिशी लेखी तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने चौकशी करण्याचे आदेश उपनिबंधक डॉक्टर सदाशिव जाधव यांनी कार्यालयीन मुद्रेनिशी पारित केला आहे. तसेच सदरचा चौकशी अहवाल दिनांक 30 नोव्हेंबर 2024 अखेर उपनिबंधक व त्यांच्या कार्यालयात सादर करण्याचा आहे, असे नियुक्ती पथकास सूचित केले आहे. त्यामुळे या विषयाची सभासदामध्ये उलटसुलट चर्चा रंगली आहे.